नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला. आजचा जो महत्त्वाचा विषय आहे, कंपनीची जी वार्षिक मिटिंग आहे, ज्याला ॲन्युअल मीट म्हणतो आपण, वर्षातून एकदाच असते, एप्रिल महिन्यामध्ये असते. दरवर्षी कंपनी दिवाळीसारखा हा सण जसा आपण साजरा करतो त्याच पद्धतीने ह्या मिटिंगचं आयोजन केले जाते आणि त्याच पद्धतीने एन्जॉय त्या ठिकाणी केलं जातं. याच्यामध्ये येणारे भारतातील सर्व ठिकाणी शेतकरी व ग्रीन प्लॅनेट जे असोसिएट आहेत हे वार्षिक मिटिंगसाठी एकत्र येतात. वर्षातून एकदा हा एकदाच कार्यक्रम असतो. त्याचा उद्देश एकच आहे की 2002 मध्ये कंपनीच्या मिशनची सुरुवात केली होती save the mother earth, काळे वाचो अभियान. हे अभियान भारताच्या सर्व ठिकाणी पसरलेलं आहे आणि किती मोठं हे अभियान आहे आणि किती शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं, किती शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे आणि भारतातले सर्व ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी एकत्र येतात आणि जे पार्ट टाइम फुल टाइम या मिशनला आपण चालवत आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये कशा पद्धतीने सक्सेस मिळवलेले, त्यांची पहिली परिस्थिती काय होती, आताची परिस्थिती काय आहे आणि सर्वांचं कल्याण करून आज ते कुठपर्यंत पोहोचले हे तिथं आपल्याला पाहायला भेटते. आणि जे करोडपती याच्यामधून झालेले आहेत त्या करोडपतीच्या संगतीमध्ये आपल्याला राहायला भेटतो. 5 स्टार हॉटेलमध्ये कंपनी तिथं आपलं राहण्याचं जेवणाचं नियोजन करते आणि जो कार्यक्रम असतो एका दिवसाचा तो सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमासाठी येण्यासाठी किंवा या मीटिंगमध्ये येण्यासाठी मागच्या महिन्यामध्ये कंपनीनं ऑफर लावली होती जानेवारीमध्ये. काही शेतकऱ्यांनी केली, काही असोसिएट लीडरने केली, काहीची इच्छा होती पण त्यांची ती ऑफर अचिव्हमेंट करू शकले नाही काही अडचणीमुळं. तर त्यांच्यासाठी या महिन्यामध्ये पुन्हा एकदा खुश खबर आहे, आनंदाची गोष्ट आहे. कंपनीनं फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा ती ऑफर कंटिन्यू ठेवलेली आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी या महिन्यामध्ये ही ऑफर अचिव्हमेंट करावी. आपली साधी आणि सिंपल कंपनी दिलेली आहे. फक्त आपल्याला 50 ते 51 हजार रुपयाचे सेंद्रिय खतं औषधी ते आपल्या पसंतीची जी आपली इच्छा आहे, जे आपण दरवर्षी वापरतो किंवा त्याचे रिझल्ट आपल्याला माहिती आहे, असेच प्रोडक्ट आपल्याला या ठिकाणी किंवा खतं आपल्याला खरेदी करायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला अचिव्हमेंट कंपनीकडून मिळणार आहे. याच्यामध्ये कंपनी जे MRPDP त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 25 ते 40% सबसिडी देते. त्यानंतर ऑनलाईनसुद्धा आपल्याला सबसिडी भेटते, जवळपास ती 2,500 ते 5 हजारापर्यंत ती सबसिडी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि 2-4 हजार रुपयाचं मटेरियलसुद्धा त्याच्यावर तुम्हाला फ्री मिळणार आहे. म्हणजे ही ऑफर अचिव्हमेंट करण्यामध्ये बरेचसे फायदे आहे. चेकसुद्धा निघायला लागला, मटेरियलसुद्धा फ्री भेटायला लागलं, MRPDP सबसिडीसुद्धा भेटायला लागली आणि 3 दिवसाचं तिकीट, वार्षिक मिटिंगचं तिकीटसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी भेटायला लागलो. सर्वात महत्त्वाचं आपल्याला त्या मिटिंगला जाणं गरजेचं आहे, कारण आपण तिथे गेल्यानंतर आपल्या मनामध्ये काही शंका शंका असतील की तिथे गेल्यानंतर ते सगळं क्लिअर होऊन जाते, कारण भारतातले सर्व ठिकाणचे शेतकरी, सर्व ठिकाणचे असोसिएट लीडर त्या ठिकाणी एकत्र येतात आणि ते आपल्याला पाहायला भेटते की कंपनी किती मोठी आहे, हे मिशन किती मोठे आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना या मिशनची गरज आहे, प्रत्येक असोसिएटना या मिशनची गरज आहे, म्हणजे भारतातील सर्व व्यक्तीसाठी या मिशनची गरज आहे. तर ऑफर संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी माझा मोबाईल नंबर मला कॉल करा. माझा मोबाईल नंबर आहे 9657321588. धन्यवाद.